आज गडहिंग्लज शहरात मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून तसेच खासदार संजय मंडलिक यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचा तब्बल 55 कोटी रुपयांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्यसभेचे खासदार धनंजय मंडलिक देखील उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य अशी महिलांची कळस मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
ही जीवन है. पाणी हेच आपलं जीवन आहे. आताच कुपेकर साहेब मला सांगत होते की 2004 पर्यंत, 2005 पर्यंत या शहराला पाण्याची अति तीव्र अशी टंचाई होती आणि नंतर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी चित्री प्रकल्प आणला, त्यातून पाण्याची व्यवस्था केली. परंतु हे शहर वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे, वसाहती वाढत चाललेली आहे. त्या दृष्टिकोनातून ज्या सोयी सुविधा पाहिजे होती त्याची वणवा होत होती. आणि म्हणून आपल्या या विभागाचे नेते मुश्रीफ साहेब यांनी महापालिकेच्या या वतीनं, नगरपालिकेच्या वतीनं अमृत 2 योजनेच्या माध्यमातून आज अमृत 2 योजना ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांची मिळून ही योजना आहे आणि आज ही योजना कार्यान्वित होत आहे. एक अतिशय शानदार आणि दिमागदार सोहळा आज आम्हाला पाहायला मिळाला. शेकडो महिला आज डोक्यावरती पाण्याची कळशी घेऊन वाजत गाजत, शेकडो महिला हातामध्ये टाळ आणि मृदंग घेऊन वाजत गाजत आज त्या मंदिरापासून इथंपर्यंत या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये इथं आले आणि एक भरगच्च असा शानदार सोहळा सर्व महिलांच्यामुळे झाला. त्यामुळे सर्व भगिनींचं मी मनापासून मनापासून आभार व्यक्त करणार आहे. आपण सगळेजण खूप भाग्यवान आहोत, कारण गेले 70 वर्ष कुठलीही निवडणूक आली की आपल्याला एकच नारा ऐकायला मिळायचा, हम आपको सडक देंगे, बिजली देंगे, पानी देंगे आणि गरिबी हटाएंगे. त्यातलं दिलं काहीच नाही, परंतु प्रत्येक निवडणुकीला आपल्या समोर यायचं आणि लोकांना जी मूलभूत गरज आहे, ही सगळ्या मूलभूत सुविधा आहेत, या मूलभूत सुविधा मिळण्यासाठी लोकांना आश्वासित करायचं की या निवडणुकीनंतर आम्ही देऊ, या निवडणुकीनंतर आम्ही देऊ, अशा अनेक निवडणुका झाल्या. परंतु खऱ्या अर्थानं आता तुम्हाला सडक, बिजली, पाणी हे मागायची आवश्यकता पडणार नाही, कारण प्रधानमंत्री मोदींसारखा एक नेतृत्व आपल्याला या भारत देशाला मिळालेलं आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं लोकांच्या गरजा ओळखण्याचं काम केलं आणि त्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघा, आज हा पाण्याचा विषय, पाणी कधीही कधी आजपर्यंत काँग्रेसला त्याची दया आली नाही, परंतु प्रधानमंत्रींची अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प जो आहे, योजना आहे जल जीवन मिशन अमृत, या अमृत आणि जल जीवन मिशनच्या माध्यमातून त्यांनी 14 साली 2014ला पहिलं भाषण ज्यावेळी लाल किल्ल्यावर केलं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की हर घर नल हर घर जल. आता आम्हाला वाटलंय कसं शक्य आहे, हा भारत देश एवढा मोठा, 140 करोड लोकसंख्या, एवढा मोठा विस्तृत असा 6.5 लाख जिल्हे, 6.5 लाख गावं असणारा, परंतु या 10 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर ही वस्तुस्थिती प्रत्यक्षात आता आता आलेली आहे. आणि या देशामधल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक घरामध्ये, तुम्ही तर सगळी शहरात राहताय, ग्रामीण भागातली काही लोक असतील तर विचारून बघा, ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये जलजीवन योजना सुरू आहे. आणि नुसत्या गावामध्ये नाही, वाड्या वस्त्यांवर राहणारी जी मळ्यात राहणारी लोक आहेत त्यांच्या घरापर्यंत सुद्धा पाण्याचं कनेक्शन देऊन माझ्या भगिनीला स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, ही प्रधानमंत्रींची मोदींची यंत्रणा आहे, ती आता सत्यात उतरताना आपल्याला दिसते. एवढं गरज आजपर्यंत कधी ओळखली नाही, ती प्रधानमंत्री मोदी यांनी ओळखली आणि ती टॉयलेट देण्यात सुद्धा काम केलं. एवढंच नाही, म्हणजे जे जे काय करता येईल ते सगळ्यात जास्त महिलांना देण्याचं काम केलेलं आहे. आज भारत देशामध्ये 4 करोड 10 लाख लोकांना पक्क कॉन्क्रीटचं घर PM आवास योजनेतनं दिलेलं आहे. त्यातली 70% घरं याच्या किल्ल्या महिलेच्या हातामध्ये दिलेल्या आहेत, ती घरं महिलेच्या नावावर केलेली आहेत. 70% घरं महिलेच्या नावावर. आणि तुम्ही बघितलं असला आता 33% आरक्षण सुद्धा तुमचं आलेलं. तुमच्यातले कोणतर आमदार, खासदार, कोणी नगरसेवक काही होऊ शकेल. आज आम्ही वर आहे, उद्या आम्ही खाली बसणार, तुम्ही वर बसणार. कदम वहिनी तुम्ही वर असणार, आम्ही खाली असणार. हे भविष्यात ट्रिपल तलाक सारखा कायदा केला, अनेको पद्धतीनं महिला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार काम करते. आणि एवढंच नाही तर आपण बघितलं असेल, कोविड नंतर परिस्थिती देशाची, या सगळ्या देशांची परिस्थिती खालावत असताना भारत देशाची मात्र प्रगती होत राहिली. त्याचं कारण असं की आपल्या देशामध्ये सर्वच्या सर्व लोकांना, जवळजवळ 80 करोड लोकांना विनाशुल्क रेशन देण्याचं काम प्रधानमंत्री महोदयांनी केल्याने घराघरामध्ये प्रत्येक महिन्याला रेशन पोचतंय. जगामध्ये एवढी मोठी योजना कुठेही नाही, फक्त भारतामध्ये आहे. आणि त्यामुळे आपल्या देशातल्या लोकांची उपासमार झाली नाही. आपल्या देशातल्या लोकांना 140 कोटी लोकांना व्हॅक्सिन देऊन आपल्याला सुरक्षित केलं.
आपल्या देशातल्या लोकांच्या आरोग्याची काळजी, आभा कार्ड सारखा आता आयुष्यमान भारत कार्ड प्रत्येक घराघरामध्ये दिलेला आहे. आज 55 करोड लोकांना या आयुष्यमान भारत कार्डच्या योजनेच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये कुणीही आजारी असेल आणि कसलेही ऑपरेशन असेल तर 5 लाख रुपये त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला औषधाचा खर्च सुद्धा दिला. आणि यामध्ये आता साहेब सांगतायत, या आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून सगळ्या देशात कागल मतदारसंघ, तुम्ही सगळ्यातच साहेब पहिलं पुढं आहे. फक्त ह्यात आता आयुष्यमान भारतचं काय घेतलं, सगळ्यातच पुढं आहे तुम्ही. रस्त्यात पुढं आहे तुम्ही, वीज देण्यामध्ये पुढं आहे, स्टेडियम बांधण्यामध्ये. मी ऐकलं आता गडहिंग्लजमध्ये तुम्ही स्टेडियम बांधायला लागला, म्हणजे सगळ्यातच पुढं आहे. या शहराला आता भव्य दिव्य स्वरूप देण्याचं काम साहेब करतात, देशात एक नंबर. आणि हे सगळं होत असताना एका गोष्टीचा मला आवर्जून उल्लेख करायचा, मी फार वेळ बोलणार नाही कारण दोन्ही नेते बोलणार आहेत. एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायचा, हे सगळं करत असताना हे सगळं पारदर्शक होतंय.
SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर. 100% बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 7387634144 किंवा 8600566636 किंवा 9689869707.